नमस्कार, मी अंजली आचार्य अंजली ट्रॅव्हल की ह्या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये स्वागत करते. यात आपण Gateway of India, Marine Drive, Chhatrapati Shivaji Terminus, Elephanta Caves, SidhivinayakMandir, BandraVarliSeeLink, JuhuBeach, Sanjay Gandhi राष्ट्रीय उद्यान, NehruPlanetorium, MahalaxmiMandir पाहणार आहोत. तर सुरू करूया व्हिडिओ. गेटवे ऑफ इंडिया ही दक्षिण मुंबईतील इमारत आहे. एकोणीसशे अकरामध्ये जॉर्ज पंचम आणि राणी मेरी यांना भारतातल्या दिलेल्या भेटीचे स्मारक म्हणून ही भव्य कमान बांधण्यात आली आहे. याची पायाभरणी एकतीस मार्च एकोणीसशे तेरा रोजी करण्यात आली. तब्बल दहा वर्षांनी एकोणीसशे चोवीसमध्ये ही इमारत बांधून पूर्ण झाली. सव्वीस मीटर उंचीची ही कमान बेसॉल्ट दगडांनी इंडो सार्सेनिक शैलीत केली आहे. हे पर्यटकांना आकर्षित करणारं शांत वातावरणातील मुंबईच्या अपोलो बंदरा बंदर परिसरात अरबी समुद्र किनाऱ्यावर स्थित आहे. येथे आपण बोटीने समुद्रात अर्धा तास पन्नास ते दीडशे रुपयात फिरू शकतो. येथून आपण एलिफंटा केव्ज आणि अलिबागलाही जाऊ शकतो. हे ब्रिटिश व्हॉइसरॉय आणि नवीन गव्हर्नर जनरल यांचे औपचारिक भेटीचे स्वागत ठिकाण होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली ब्रिटिश भारत सोडून गेले तेव्हा गेटवे ऑफ इंडिया त्यांच्यासाठी एक्झिट पॉईंट होता. परदेशी लोकांचंही हे भारतातील मुख्य पर्यटन ठिकाण मानलं जातं. फार पूर्वी इथे रस्त्यावर घोड्याने खेचणाऱ्या ट्राम होत्या. मग त्या इंजिनावर चालू लागल्या. पूर्वी येथे घोडागाडी हे देखील एक मुख्य आकर्षण होते. गेटवे ऑफ इंडिया परिसरातून आपण समोरच दिसणारे पंचतारांकित ताजमहाल हॉटेल ही पाहू शकतो. रात्रीच्या वेळी येथील नजारा काही औरच असतो. तरुण जोडपी संध्याकाळनंतर येथे शांतता आणि समुद्राचा गाज ऐकायला हमखास पाहायला मिळतात. तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. मरीन ड्राईव्ह अरबी समुद्राच्या किनाऱ्यावरील थ्री पॉईंट सिक्स किलोमीटर लांबीचा उत्तम प्रकारे फुटपाथ असलेला, बाजूने असलेल्या गगनचुंबी इमारती, हॉटेल्स, कॅफे यामुळे हे ठिकाण आकर्षक बनले आहे. दुथडी धर भरून वाहणाऱ्या लाटा, अथांग समुद्र आणि दुसरीकडे मुंबई शहर. संध्याकाळच्या वेळी पदपथांच्या दिव्यांच्या उजेडात न्हावून निघालेली ही जागा राणीच्या गळ्यातल्या माळेसारखी भासते. म्हणूनच या जागेला Queens neckless असेही म्हटले जाते.
मुंबईच्या टुरिस्ट हॉट पॉईंट म्हणजे मरीन ड्राईव्ह. एका अयशस्वी प्रकल्पातून हा सर्वात लोकप्रिय टुरिस्ट पॉईंट आपल्याला कसा मिळाला याची कहाणी ऐका. अठराशे साठमध्ये नरिमन पॉईंटला मलबार हिलला जोडण्याचा तब्बल पंधराशे एकर जमिनी वापरण्याचा प्रकल्प होता. तो पूर्ण होऊ शकला नाही. त्यानंतर एकोणीसशे वीसमध्ये चारशे चाळीस एकर जमिनीवर हाच प्रकल्प पुन्हा फसला. मग त्यातील दोनशे पस्तीस एकर जमीन लष्कराने घेतली आणि काही जमिनीवर इतर कामे सुरू झाली. अशा प्रकारे अनेक समस्यांमुळे आणि नियोजन बिघडल्यामुळे हा प्रकल्प पूर्ण होऊ शकला नाही आणि हेच ते मरीन ड्राईव्ह. तीन. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजेच सी एस टी एम. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये काम पूर्ण झाल्यावर राणी व्हिक्टोरियाच्या स्मरणार्थ या स्टेशनला व्हिक्टोरिया टर्मिनस म्हणजेच व्ही टी हे नाव देण्यात आले. हे भारतातील प्रमुख रेल्वे स्थानक असून एकोणीसशे शहाण्णवमध्ये याचे नाव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असे ठेवण्यात आले. दोन हजार चारमध्ये युनेस्कोने याला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले. सी एस टी मुंबईच्या मध्यवर्ती भागात असून हे शहराच्या प्रमुख व्यापारिक आणि औद्योगिक भागांसाठी महत्त्वपूर्ण केंद्र आहे. येथून देशभरातील विविध भागांमध्ये रेल्वे सेवा उपलब्ध आहेत. इमारतीसमोरील असलेला भव्य घुमट आणि घड्याळ विशेष आकर्षणाचे केंद्र आहे. येथे प्रवाशांच्या सोयीसाठी अत्याधुनिक सेवा उपलब्ध आहेत. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या आतंकी हल्ल्यात दिवंगत रेल्वे कर्मचारी आणि यात्रेकरूंचं स्मृती प्रतीकही इथे लावण्यात आलं आहे. प्रवेशद्वाराजवळ ब्रिटन आणि भारताचे प्रतिनिधित्व करणारा अनुक्रमे सिंह आणि वाघाचा पुतळा आहे. या वास्तूची रचना वाळूचा खडक, चुनखडी, इटालियन संगमरवर यांनी केली आहे. रात्रीच्या वेळी स्टेशनचे सौंदर्य आकर्षक दिव्यांनी उजळले जाते. मुंबईतील प्रसिद्ध स्ट्रीट फूड आराम वडापाव, शर्मा स्नॅक्स, पंचम पुरीवाला, जय भवानी फास्ट फूड विशेष प्रसिद्ध आहेत. चार. एलिफंटा केव्ज. एलिफंटा केव्जना नाईन्टीन एटी सेवनमध्ये युनेस्कोने जागतिक वारसा स्थानकामध्ये समाविष्ट केले आहे. पोर्तुगीजांनी या बेटाचा शोध लावल्यानंतर त्यांनी येथे एका हत्तीची मोठी शिल्पकला पाहिली आणि त्यामुळे त्या बेटाचे नाव एलिफंटा असे ठेवले. मुंबईपासून दहा ते अकरा किलोमीटर अंतरावर असलेली ही गुंफा अरबी समुद्रात एलिफंटा बेटावर स्थित आहे. यात पाचव्या शतकातील कोरीवकाम केलेले स्तंभ, मंदिरे आणि शंकराच्या विविध रूपांच्या शिल्पकला आहेत.
एलिफंटाला जाण्यासाठी गेटवे ऑफ इंडिया येथून सकाळी नऊ ते रात्री साडेपाचपर्यंत शंभर ते दोनशे रुपयात फेरीबोट उपलब्ध आहेत. साधारण या प्रवासाला एक तास लागतो. या बेटावरील डोंगरात शैव संप्रदायाचे शिल्प शिल्पकाम असलेल्या शिवकथांपैकी शिवपार्वती विवाह, गंगावतरण, तांडवनृत्य, अंधकासूर वध इत्यादी दृश्ये रमणीय असून शिवांचे जीवन आपल्यासमोर साकार होते. भारतीय पूर्वजांनी साधारण इसवी सन नऊशे ते तेराशेच्या दरम्यान अखंड पाषाणात या दुर्गम भागात इतक्या अफाट कलाकृती निर्माण केल्या. याचे पूर्वीचे नाव स्त्रीपुरी होते. मौर्य काळात हिला घारापुरी म्हणून राजधानी बनवली होती. नंतर चालुक्य, राष्ट्रकूट, यादव, मोगल, पोर्तुगीज, मग सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये इंग्रजांनी आपले प्रभुत्व स्थापले. गुंफांपर्यंत पोहोचण्यासाठी दहा रुपये तिकिटात इथे आपण टॉय ट्रेननी पण जाऊ शकतो. गुंफांमध्ये प्रवेश फी भारतीयांसाठी चाळीस रुपये, विदेशीयांसाठी सहाशे रुपये. व्हिडिओ कॅमेऱ्यासाठी अतिरिक्त शुल्क पंचवीस रुपये आहे, तर स्टील फोटोग्राफीसाठी कोणतेही शुल्क नाही. पाच. सिद्धिविनायक मंदिराची स्थापना सोमवंशी क्षत्रिय कुळातील लक्ष्मण विठू आणि देऊबाई यांना मूल नसल्यामुळे सढळ हस्ते त्यांनी एकोणीस नोव्हेंबर अठराशे एक साली या मंदिराची स्थापना केली. सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी आलेल्या कोणत्याही स्त्रीला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद मिळावा अशी जोडप्याची इच्छा होती. असा हा नवसाला पावणारा गणपती मुंबईतील प्रभादेवी भागात स्थित आहे. परंपरेनुसार शुभ मानला जाणारा कासव मूर्तीच्या डोक्यावर आहे. भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरापैकी हे एक आहे. गर्भगृहात लाकडी दरवाजावर अष्टविनायकांच्या मूर्ती कोरल्या गेल्या आहेत. आतील छत्यावर सोन्याचा मुलामा चढवलेला असून मध्यवर्ती गणेशाची मूर्ती आहे. मंदिराच्या बाह्यभागातील घुमट संध्याकाळी अनेक रंगांनी उजळतो. मंदिरात रोज सकाळ संध्याकाळ आरती होते. गणेश चतुर्थी, अंगारकी चतुर्थी, संकष्टी चतुर्थीला इथे विशेष पूजा अर्चा होते. भक्तांसाठी मंदिरात प्रसाद, पाणी, स्वच्छतागृह यासारख्या सुविधा उपलब्ध आहेत. मंदिर परिसरात छोटी दुकाने आणि फुलांचे स्टॉल्सही आहेत. अशा या जगदविख्यात मंदिरात जगाच्या कानाकोपऱ्यातून भाविक दर्शनासाठी येतात. मंदिर सकाळी साडेपाचला उघडून रात्री दहा वाजता बंद होते. काकड आरती साडेपाचला, महाप्रसाद अडीच ते एकपर्यंत, धुपारती सात वीसला होते, तर शेजारती नऊ पन्नासला होते.
वांद्रे वरळी सी लिंक हा सागरी मार्ग वरळीच्या अरबी समुद्रावर बांधलेला केबल ब्रिज मुंबईकडे वांद्रे उपनगराला आणि दक्षिण मुंबईला वरळीला जोडतो. एकोणीसशे नव्याण्णव साली बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते याचा पायाभरणी सोहळा पार पडला. सहाशे साठ कोटी खर्चाचा प्रकल्प असंख्य अडथळ्यामुळे विलंब होऊन सोळाशे कोटींवर पोहोचला. अखेरीस दहा वर्षानंतर तीस जून दोन हजार नऊ रोजी हा सर्वांसाठी खुला केला. पाच पॉईंट सहा किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचा चार लेन असलेल्या मार्गाच्या मध्यभागी डायमंड आकाराचे तोरण टॉवर बांधलेले आहे. हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीने बांधलेला महाराष्ट्र शासनाचा ड्रीम प्रोजेक्ट. एका बाजूला वरळी गाव, दुसऱ्या बाजूला अरबी समुद्र. पन्नास हजार हत्तींचं बळ असलेला, आठ लेन असलेला अत्यंत मजबूत, भारतातील पहिला अनोखा असा ज्याचे मूळ नाव राजीव गांधी सी लिंक आहे. हा पूल एकशे सव्वीस मीटर उंच, सहाशे फूट लांब आहे. या पुलावरून वांद्रा ते वरळी यायला अवघी वीस ते तीस मिनिटे लागतात. सुरुवातीला महिनाभर मोफत प्रवास होता. नंतर साठ रुपये टोल भरण्याचा नियम लागू केला. हे बांधकाम भारतातील निपुण कारागीर आणि अकरा देशातील आर्किटेक्चर संस्थांनी या कामाला हातभार लावला. आठ. JuhuBeach. मुंबईतील सर्वात प्रसिद्ध समुद्रकिनारा. जुहू बीचवर सर्व वयातील लोक शांततेची अनुभूती घ्यायला येतात. येथे लोक स्विमिंग, सर्फिंग, क्रिकेट, टांगा, उंट, मुलांचे खेळ, फ्रिस्बी तसेच para parasailing, speedboats riding, banana riding यासारख्या जलक्रीडांचाही आनंद घ्यायला येतात. JuhuBeach सहा किलोमीटर लांब आणि शंभर मीटर रुंद आहे. एकोणीसाव्या शतकात जुहू एक बेट होते. पोर्तुगीजांनी याला जुएम हे नाव दिले होते. येथील रहिवासी प्रामुख्याने कोळी लोक होते. बीचजवळ Saint Joseph Church, Mount Mary Church, ISKCON मंदिर आहे. बांद्रा, अंधेरी, पार्लापासून हा बीच खूप जवळ आहे. ट्रेन, ऑटो, कॅब, बसने सहज जुहूला जाता येते. समुद्रकिनाऱ्याला लागूनच बेस्ट बसचा स्थानक आहे. विशेषतः भेळपुरी, पाणीपुरी, शेवपुरी, चनाजोर गरम, पावभाजी आणि बर्फाचा गोळा, मलाई गोळा, पॉपकॉर्न, वडापाव हे सर्व मिळतं. दरवर्षी गणेश चतुर्थीला येथे भाविक विविध प्रकारच्या गणेश मूर्ती विसर्जित करतात. येथे येणाऱ्या पर्यटकांसाठी उच्च दर्जाची हॉटेल्स आहेत, जसे की J W Marriott, Sun and Sand इत्यादी. अमिताभ बच्चन, अक्षय कुमार, शाहरुख खान इत्यादींची जुहूमध्ये आकर्षक घरे आहेत.
नऊ. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे बोरिवलीला स्थित आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली हे नाव ठेवण्यात आले. क्षेत्रफळ एकशे तीन चौरस किलोमीटर. स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर. उद्यानात चाळीस प्रकारचे सस्तन प्राणी, दोनशे पन्नास प्रकारचे पक्षी, अडतीस प्रकारचे सरपटणारे प्राणी आहेत. उद्यानात बिबट्या, मुंगूस, मांजर, रानमांजर, अस्वल, लंगूर, डुक्कर यासारखे प्राणी आहेत. फुलपाखरे, किंगफिशर, सनबर्ड्स यासारखे सुंदर पक्षीही आहेत. उद्यानात हजारो वृक्ष, मुख्यतः करंज, साग, शिसव, बाबूळ, बोर, निवडुंग आणि बांबूची बेटेही आहेत. येथून चार नद्या निघतात. मिठी, ओशिवरा, दहिसर आणि पोईसर. दोन कृत्रिम तलाव आहेत, विहार आणि तुळशी. कान्हेरी लेणी काळ्या पहाडात असल्यामुळे याचे नाव ब्रिटिश काळामध्ये कृष्णगिरी राष्ट्रीय उद्यान असे पडले. हा एक लोकप्रिय पिकनिक स्पॉट असून भेट देण्याची सर्वोत्तम वेळ पावसाळा, जुलै ते ऑक्टोबर ही आहे. बोरिवलीहून येथे रिक्षा, टॅक्सी, कॅबने जाता येते. येथील मुख्य आकर्षणे खडक आणि टेकड्यांवरून वाहणार वाहणारे धबधबे, मुख्य गेटसमोरून कान्हेरी केव्सपर्यंत ट्रेक करणे, सायकलिंग करणे. तीस मिनटात ही सफारी राईड पूर्ण होते. कंप्लीट नाईट तंब कम कॅम्पिंग नाईट, तंबू, पाईनवूड कॉटेज, अतिथी घरे. उद्यानामध्ये टॉय ट्रेन, छोटी छोटी स्टेशनं, अप्रतिम निसर्ग सौंदर्य, मुलांसाठी गार्डन, आबालवृद्धांसाठी मनशांती मिळवण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. प्रवेश शुल्क भारतीयांसाठी अठ्ठावन्न रुपये तर परदेशीयांसाठी दोन रुपये. बाकी safari, boating, Kanheri caves, mini railway आणि पार्किंगची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. उद्यान दर सोमवारी बंद असते, तर एरवी सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेसहापर्यंत खुले असते. नऊ. नेहरू तारांगण हे ठिकाण वास्तुविशारद जे एम कादरी यांनी डिझाईन केलेले, मुंबईतील प्रख्यात बॅरिस्टर रजनी पटेल यांच्या संकल्पनेतून साकार झालेले तेवीस मीटर व्यासाचा सुंदर घुमट दंडगोलाकार आकाराची इमारतीची रचना अनेकांना आकर्षित कन करते. हे केंद्र वरळी येथे आहे. खगोलशास्त्राच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी नेहरू तारांगणमध्ये एकोणीसशे बहात्तरमध्ये बांधण्यात आले. पाच वर्षानंतर तीन मार्च एकोणीसशे सत्त्याहत्तर साली लाईट अँड साईट प्रदर्शनासह प्रारंभिक सुरुवात झाली.
एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये तिथे एक सायन्स पार्कही तयार करण्यात आले. सहा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हस्ते उद्घाटन झाले. अकरा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी तात्कालिक पंतप्रधान राजीव गांधी यांच्या हस्ते हे सर्वांसाठी खुले करण्यात आले. सन दोन हजार तीनमध्ये देशातील पहिले डिजिटल तारांगण अमेरिकेतील इव्हान्स अँड सदरलँड संस्थेने बनवलेल्या डिजिस्टार थ्री ही प्रणाली तारांगणात बसवून पहिला मान मिळवला. पुढे पंधरा वर्षांनी डिजिटल सिक्स ही प्रणाली बसवली आणि नुकतीच डिजिटल डिजिस्टार सेवन ही प्रणाली बसवण्यात आली आहे. केंद्रात शिरताच उद्यान, वाफेचे इंजिन, ट्रामचा डबा, विमान आणि अर्धपुतळे आहेत. प्रेक्षागृहात प्रदर्शने, विज्ञान प्रश्नमंजुषा, सांस्कृतिक कार्यक्रम, खगोलशास्त्रावरील चित्रकला, वादविवाद स्पर्धा आयोजित केल्या जातात. एकशे ऐंशी अंशातील डोम थिएटरमध्ये त्रिमितीय विज्ञान शो, आकाशदर्शन कार्यक्रम दाखवतात. विश्वाचे तारे आणि आश्चर्य या नव्वद मिनिटाच्या नियमित कार्यक्रमात सूर्यमाला, ग्रहांची उत्क्रांती दाखवली जाते. सूर्यग्रहण, चंद्रग्रहणचा अनुभव ही तिथे घेता येतो. इमारतीच्या बाहेरील दुर्बिणीतून तुम्ही आकाशगंगाही पाहू शकता. यातील मुख्य आकर्षण म्हणजे अंतराळवीर राकेश शर्मा यांचे सोयूज टी टेन यानाला त्यांच्या स्पेससूट आणि मिशन जनरल सह अंतराळात नेले. अठ्ठावीस फेब्रुवारीला येथे राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा करतात. हे सोमवारी बंद असून एरवी अकरा ते पाच खुले असते. पाच वर्षापेक्षा वरील व्यक्तीस एकशे पन्नास रुपये तर महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांना निशुल्क प्रवेश असतो. शोच्या वेळा, फोन नंबर आणि पत्ता मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. दहा. MahalaxmiMandir हे अठराशे एकतीसमध्ये धाकजी दादाजी या हिंदू व्यापाऱ्याने बांधले होते. समुद्राच्या किनारी भुलाभाई देसाई मार्गावरील आभूषणांनी सुशोभित केलेली महालक्ष्मी नवसाला पावणारी आणि धनाची देवता असल्याने भाविकांची येथे नेहमीच गर्दी असते. मंदिराच्या मुख्य द्वारावर आकर्षक नक्षी, परिसरात देवदेवतांच्या आकर्षक मूर्त्या आहेत. गर्भगृहाच्या मध्यभागी तीन देवींच्या समोर चांदीचा मुलामा चढवलेली सिंहाची मूर्ती आहे. गाभाऱ्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर जय विजय यांच्या लाकडी मूर्ती, ज्या चांदीने मढवलेल्या आहेत. गणपती, विठ्ठल, रुक्मिणी देवींच्या मूर्ती आहेत. मंदिर परिसरात अगरबत्ती, दिवा, फूल, हार, पेढे, प्रसाद सर्व काही मिळतं. मंदिर महालक्ष्मी रेल्वे स्थानकापासून एक किलोमीटर अंतरावर आहे.
मंदिराचा इतिहास अत्यंत रोचक आहे. ब्रिटिश गव्हर्नर जॉन हॉर्नबी याने मुंबई व वरळी ही दोन बेटे भरणी करून काढण्याचा चंग बांधला. याचे कंत्राट रामजी शिवजी प्रभू या इंजिनियरांना देण्यात आले. भरणीचे बांध घालण्याचे काम सुरू केले, परंतु परत परत समुद्राच्या पाण्याच्या लाटांनी बांध कोसळून जात असे. देवीने रामजींना स्वप्नात दृष्टांत दिला की मी आणि माझ्या दोन बहिणी महासागराच्या तळात आहेत, आम्हाला बाहेर काढ, मगच तुझा बांध पूर्ण होईल. समुद्रात जाळी टाकून तीन देवी बाहेर काढण्यात आल्या. नंतर वरळीचा बांध कोणतीही अडचण न येता पूर्ण झाला. त्या काळात शिवजीने ऐंशी हजार रुपये खर्चून महालक्ष्मी आणि तिच्या दोन बहिणी महाकाली, महासरस्वती यांची मोठ्या भक्तिभावाने सन सतराशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या सुमारास मंदिर बांधले. मुंबईवर लक्ष्मी प्रसन्न झाली. व्यापार उदीम वाढू लागला. महालक्ष्मीचा समुद्रातून झालेला जन्म ही जरी आख्यायिका असली तरी मुंबई हीच समुद्रातून निघालेली महालक्ष्मी आहे. प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.